कृष्णा नदीत सांडपाणी सोडण्याविरोधात तीव्र आंदोलन. आंदोलकांच्या ठिय्या आंदोलनानंतर दूषित पाणीपुरवठा तात्पुरता बंद. कर्नाटकातील कागवाड येथील शिरगुप्पी साखर कारखान्याचे मळी मिश्रित व रासायनिक सांडपाणी महाराष्ट्रातील गणेशवाडी परिसरात कृष्णा नदीत सोडण्यात येत असल्याने नदीकाठच्या गावांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या दूषित पाण्याचा फटका महाराष्ट्र व कर्नाटकातील अनेक गावांना बसत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते बंडू पाटील आणि सामाजिक कार्यकर्ते विश्वास बालिघाटे यांच्या नेतृत्वाखाली कर्नाटक हद्दीतील बाळेश्वर येथे जोरदार आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना घेराव घालत ठिय्या आंदोलन सुरू केले. आंदोलनाची तीव्रता वाढल्यानंतर अखेर सांडपाणी सोडणाऱ्या पाईपलाईनला टोपण लावून दूषित पाण्याचा प्रवाह तात्पुरता बंद करण्यात आला. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. मात्र भविष्यात पुन्हा सांडपाणी सोडल्यास कारखान्यासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आंदोलक व ग्रामस्थांनी दिला आहे. या आंदोलनात सरपंच प्रशांत आपिने, उपसरपंच जयपाल खोत, भाजप तालुका अध्यक्ष महेश देवताळे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते.
आज ह्या गणेशवाडीमध्ये जे कागवाडचं साखर कारखाना आहे, त्याचं पाणी आमच्या ह्या गणेशवाडीच्या कृष्णा नदीमध्ये, शिरोळ तालुक्यातल्या कृष्णा नदीमध्ये येत होतं. ते आम्हाला गेल्या 4-5 दिवसामागं वर्तमानपत्रात आम्ही बघत होतो. आज आम्ही सगळी आंदोलक बंडू पाटील, आम्ही सगळी हे सरपंच सगळी आम्ही बघून इथं त्या अधिकाऱ्यांनी बोलवून चर्चा केली, परंतु त्यांचा अजून अधिकारी काय आलं नाही. त्यांनाच आता मी इथं ठिय्या मारून बसवलं आणि इथनं जर पुढं झालं नाही तर त्यांनाच शिरगुप्पीचे कुठलं शिरगु शुगर्स कागवाडला आहे त्या कारखाना बंद करायचं आणि जर झालं नाही तर आम्ही हरित लवादाकडे सुद्धा आम्ही बंडू पाटील आम्ही दाद मागितलं आहे. आणि हे खरं म्हणजे पाणी एकदम दूषित येतं आहे आणि 34 गावाला याचा परिणाम होतो आहे. आणि आमचं हे नरसोबावाडीला श्री क्षेत्र आहे, तिथं पर लांब लांबची लोक दर्शनाला येतात, त्यांच्यावर परिणाम होतो आहे. आणि हे कागवाड कारखान्यांना लवकरात लवकर बंद करावं, नाहीतर इथून पुढं सगळं 34 गावातली लोक येऊन तिथं बंद पडतील, एवढंच मी सांगतो.
गणेशवाडी शिरोळ तालुक्यामध्ये कागवाड शिरगुप्पी म्हणजे कर्नाटक हद्दीतून साखर कारखान्याचे 2 किलोमीटरला त्याने 12 इंची पाईपलाईनमधून थेट पाणी, मळी मिश्रित पाणी इथं वड्याला सोडत होते आणि ते वड्यातलं पाणी कृष्णेला कृष्णा नदीत येत होतं. त्याच्यामुळे ते 7-8 गावच्या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला. गेली 7-8 दिवस झाला आम्ही वर्तमानपत्रातून बातम्या ऐकलो. त्याच्यानंतर आम्ही काल हरित लवादा, राष्ट्रीय हरित लवादाकडे यांच्याकडे तक्रार केलो. त्याचबरोबर पुणे डिव्हिजनवर सेंट्रल बेंगलोर डिव्हिजनला त्यांच्या दोन्ही, कारण हा दोन राज्य लेवलचा प्रश्न असल्यामुळे, दोन्ही स्टेटचा प्रश्न असल्यामुळे आम्ही दोन्हीकडे तक्रार केलो. त्या अनुषंगाने प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी 2 दिवसात येऊन कारखान्यावर दंडात्मक कारवाई करतील. आज त्या कारखान्याला आम्ही सूचना दिल्यावर कारखान्याचे काही लोक येऊन त्या 8 इंची जी पाईपलाईन त्यांनी जे तिथनं सांडपाणी किंवा मळमिश्रित पाणी जे वड्याला सोडत आहेत त्याला त्याने आज बुच मारून ते पॅक करण्याची तयारीने त्यांनी आलेलं आहेत. आज त्यांना आमच्या समोर त्यांना ते बंद करायला लावलेलं आहे. तसंच त्या कारखान्यात देखील ते बंद करायला लावण्यात आलेलं आहे. जर त्यांनी हे बंद नाही केलं आणि परत जर त्यांनी पाणी सोडण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही सर्वजण हे 7 गावातल्या लोकांनी असू दे किंवा शिरोळ तालुक्यातले असू दे किंवा आमची स्वाभिमानीची टीम घेऊन कारखान्यावर आम्ही चालू करू.
गणेशवाडी कृष्णा नदीमध्ये कंटिन्यू 6 वर्ष यांचं पाणी, दूषित पाणी येत आहे. वारंवार त्यांना पत्रव्यवहार केलं, जाऊन निवेदन देऊन आलं, तोंडी सांगितले, लेखी सांगितले, सगळे पत्रव्यवहार होऊन सुद्धा ग्रामपंचायतमार्फत त्यांना 4-5 वेळा जाऊन निवेदन देऊन सरपंच सर सदस्यांनी सांगितले, पण आमच्या गावामध्ये एकामेकात त्यांनी दूषित वातावरण निर्माण करून आमच्यातच भांडण लावायचे प्रयत्न केले व नको ते मॅसेज पेरले. त्याच्यामुळे सगळ्यांचे आता पाणी जे सोडत आहे त्याच्यामुळं या कृष्णाकाठच्या 33 गावांना त्याचं पाणी जात आहे. आता येणाऱ्या कन्यागतसाठी येणाऱ्या पूर्ण महाराष्ट्र शासनाचा प्रश्न ऐरणीवर येणार आहे आणि ह्याचा परिणाम पूर्ण दूरगामी मोठ्या प्रमाणात असलेल्या ग्रामीण लोकांना होणार आहे. आणि आता कारखान्याचे जे अधिकारी आले त्यांनी आता टोपण करून त्याला पॅक करतो म्हणा. आता आमचं मागणी असं आहे की तुमच्या कारखान्यावर तुम्ही पाणी शुद्धीकरणाचं DTP centre उभा करा, कशाला पाणी याचा संबंध राहते, तुमचं पण भांडण राहत नाही, कारखाना सुरक्षित राहील आणि आमचे पण लोक कृष्णाची सुरक्षित राहतील, अशा पद्धतीने त्यांना निवेदन देण्यात आले. आता जर हिच्यापुढं जर पाणी आलं आम्ही स्वतः JCB घेऊन ते पाईपलाईन उकरून काढणार आहे असं त्यांना तंबी दिले आणि असं आणि त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पण त्यांनी सांगावं की इथं पाणी येता कामा नये.
इकडे जरा पुढे.
आता सध्या शिरगुप्पी शुगर वर्क्स कागवाड कारखाना आहे. या कारखान्याचं मळी मिश्रित पाणी येत आहे, तर बऱ्याच वर्षापासून येत होते, पण फक्त त्यांनी रात्री सोडायचं, सकाळी बंद करायचं असं करून गणेशवाडी गावातील ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. बऱ्याच पेशंट आहेत तिथं, तरी काही रिपोर्ट झाले तर व्हायरल इन्फेक्शनवरून गॅस्ट्रो असू दे, डेंग्यू असू दे, असं सगळ्यांची तब्येत बिघडलेली आहेत. तरी पण या कारखान्यांना काहीच त्याचं हे नाही आहे. किती वेळा सांगून सध्या सुद्धा त्यांनी काय करत नाहीत, रात्री चोरून पाणी सोडायचं आणि आरोग्याचा प्रश्न आमचा निर्माण झालेला आहे. तरी आज सर्वांनी येऊन तिथं जरा त्यांना सांगितल्यानंतर कागवाडचे 2 अधिकारी येऊन सध्या बुच मारण्याचं त्यांचं काम चालू आहे. इथून पुढे जर असं करणार नाही असं त्यांनी सांगतात. बघूया आता पुढं काय काय होतंय.
ಇಲ್ಲಿ ಶಿರೋಳ ತಾಲೂಕಿನ ಪತ್ರಕರ್ತರು ಮತ್ತು ಗಣೇಶವಾಡಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ನೆರೆದಿದ್ದಾರೆ. ಕಾಗವಾಡ ಫ್ಯಾಕ್ಟರಿಯಿಂದ ಹೊಲಸು ನೀರು ಬರುತ್ತಿದೆ ಅನ್ನುವ ಆರೋಪ ಇದೆ.
ಅದು ನಾವು 12 ಇಂಚಿ PVC ಲೈನನ್ನು ನದಿಯಿಂದ ನೀರು ಎತ್ತಲು, ಕಾರ್ಖಾನೆಗೆ ಬೇಕಾಗುವ ನೀರನ್ನು ಎತ್ತಲಿಕ್ಕೆ ಅದನ್ನು ನಾವು 12 ಇಂಚ್ ಲೈನನ್ನು ಮಾಡಿದ್ದೆವು. ಅದು ಅಪೂರ್ಣವಾಗಿದೆ. ಕೆಲವು ಕಾರಣಾಂತರಗಳಿಂದ ಅದು ಪೈಪ್ಲೈನ್ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಆಗಿಲ್ಲ. ಅದರಿಂದ ಆ ಪೈಪ್ಲೈನ್ನಲ್ಲಿ ಕಲುಷಿತ ನೀರು ಬರ್ತಾ ಇದೆ ಅಂತ ಆರೋಪವಿದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಆ ಪೈಪ್ಲೈನ್ ಬಂದ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಪೈಪ್ಲೈನ್ಗೆ ಬೂಟ್ಸ್ ಅಂದರೆ ಎಂಡ್ ಕ್ಯಾಪ್ ಹಾಕಿ ಬಂದ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಮತ್ತು ಇನ್ನು ಮುಂದೆ ಆ ಪೈಪ್ನಿಂದ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ನೀರಾಗಲಿ, ಯಾವುದೇ ನೀರಾಗಲಿ ಬರೋದಿಲ್ಲ ಅಂತ ನಾನು ದೃಢಪಡಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಮತ್ತು ಇನ್ನು ಮುಂದೆ ಈ ರೀತಿ ಯಾವುದೇ ನೀರಿನ ಸಮಸ್ಯೆ ಆಗಲಿ ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ಬರದೇ ಇರುವ ಹಾಗೆ ನೋಡಿಕೊಳ್ಳೋ ಜವಾಬ್ದಾರಿ ನಮ್ಮದು. ಇಷ್ಟೇ.